Maharashtra राज्य वीज वितरण कंपनी आधीच तोट्याच्या खाईत चाचपडते आहे आणि विजेची टंचाई तर Maharashtra च्या पाचवीलाच पुजलेली असते. त्यातच वीज चोरीचं मोठं आव्हान समोर आहे. कुणी आकडा टाकून वीज चोरतं तर कुणी डीपीमध्ये वायर टाकून चोरी करतात. असाच एक मोठा वीज चोरीचा प्रकार उघड झालाय, ज्याचा आकडा तब्बल तीनशे एकोणीस कोटी इतका आहे. पाहूयात इतकी मोठी वीज चोरी कुठे आणि ती नेमकी कुणी केली आहे.
Malegaon त वर्षभरात तीनशे एकोणीस कोटींची वीज चोरी. अवैध प्लास्टिक कारखाने, पॉवरलूम हे सगळे उद्योग सध्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत आणि त्याला कारण ठरतंय ते वीज चोरी. Malegaon मध्ये एका वर्षात तीनशे एकोणीस कोटींच्या वीज चोरीच्या घटना घडल्या. अवैध प्लास्टिक कारखाने, पॉवरलूम आणि घरगुती वीज चोरीच्या या घटना आहेत. आतापर्यंत दोनशे पंच्याऐंशी जणांवर फिर्याद दाखल करण्यात आली आहे. Malegaon आतील पॉवर सप्लाय लिमिटेड या खासगी विद्युत कंपनीद्वारे आता वीज चोरी करणाऱ्यांना कारवाईचा शॉक दिला जातोय.
हम लोगों का प्रयास रहा है यहाँ पर कि हम बिजली व्यवस्था को दुरुस्त करें. जहाँ कहीं पर भी बिजली की चोरी है, वहाँ पर हम लोग कोशिश कर रहे हैं कि बिजली की चोरी को बंद किया जाए. पिछले तीन साल तीन साल से अधिक समय में जब से हम यहाँ पर एज डिस्ट्रीब्यूशन फ्रेंचाइजी काम कर रहे हैं, हमने लगभग सात हज़ार एक सौ केसेस विजिलेंस के बुक किए हैं, बिजली चोरी के केस बुक किए हैं.
या कारवाईत आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे हरित लवादाच्या आदेशानं प्लास्टिकचे सील केलेले कारखाने हे अवैधरित्या पुन्हा एकदा सुरू करण्यात आले आहेत.
राष्ट्रीय हरित लवादाने एक तर सक्त आदेश दिलेले असताना Malegaon महानगरपालिका राष्ट्रीय हरित लवादाचे आदेशाचं पालन करत नाही. Malegaon शहरातल्या आरोग्या आरोग्याच्या प्रश्नावर जनतेची, नागरिकांची खेळ खेळत असल्याचा आमचा स्पष्ट आरोप असून या संदर्भात राष्ट्रीय हरित लवादाने स्नोमोटो याचिका दाखल करून घेऊन Malegaon महानगरपालिकेच्या आयुक्तांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा.
Malegaon त तब्बल चाळीस टक्के वीज चोरी होते. या वीज चोरीतून अवैध प्लास्टिक कारखाने, पॉवरलूम तर प्रकाशमान झाले, पण वीज पुरवठा कंपनी मात्र तोट्याच्या अंधारात गेली आहे हे नक्की. संदीप जेजूरकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Malegaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.